नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करीत आहे नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर आता आपण आहोत अं, कुठली तरी नदी आहे, मला पण नाही माहिती. हे बघा, ही आपली गाडी. तुम्हाला कळेलच पुढे मी कुठं चाललोय, कुठं नाही चाललोय. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा चेहरा दिसतो वेगळा, कॅमेरा फिरवतो आणि मागचा नजारा दाखवतो तुम्हाला, लय भारी आहे. हे बघा कसला भारी ना, शांतता एकदम भारी. आह, सर्दी झाली थोडी, बघू शकता तुम्ही. मध्य रोड थांबलेलो आहे, गेवराईच्या जवळ आहे मी. आता हे मला नदीचं नाव माहित नाहीये, तर लगेच जज नका करू. हे बघा, तर ड्रम कशा तर टाकला काय माहिती त्याच्यामध्ये, काहीच माहित नाही आपल्याला. भारी दिसतंय ना? कमेंटमध्ये नक्की सांगा नजारा कसा दिसतोय. आणि चला भेटू आपण थोड्या वेळात, कारण बाईकवरती मला मोबाईल पकडायला जागा नाहीये, तर काय करणार आता, असं थांबून थांबून थोडंफार थोडंफार व्हिडिओ घेतोय. तर तोपर्यंत सबस्क्राईब. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता सिनेमॅटिक शूट दाखवलाय, तो कसा वाटला कमेंटमध्ये मला कळवा. आणि आता तुम्हाला गावाकडचं राहणीमान आणि सगळं तुम्हाला पुढे दाखवणार आहे, तर बघा कसं वाटतं. आणि हे छोटंसं कुकरू काय म्हणतात त्याला, कुकरूच म्हणतात का, कसं दिसतंय ते नक्की सांगा मला पुढं. आणि पुढं डायरेक्ट तुम्हाला आता एक सरप्राईज भेटणार आहे, बघा काय ते. चला बरं, आपलं पटापटा भरा, जायचं टाइम झाला आता.
काय
लय एन्जॉय केला तुम्ही आता. परवा मी लाईव्ह आलतो माहिती आहे का, लाईव्हमध्ये भरपूर जणांनी विचारलं शिवानी कुठे आहे, शिवानी कुठे आहे.
हा मग
म्हणलं मी डायरेक्ट दाखवेन म्हणलं तुम्हाला शिवानी कुठे आहे. हे बघा, ही एक बॅग आता मी घरून आणली ती बॅग, आणि ती एक बॅग आहे,
बस झालं.
ती बॅग ती घेऊन आणली होती. ही बॅग बघा मी आणलेली, ह्या बॅगेत काहीच नव्हतं, एक ड्रेस होता.
हे ड्रेस ठेवू का त्यात?
हा राहू दे, राहू दे, हां राहू दे, राहू दे,
हा लय मोठा आहे. ठेवा. हे आहेत ना बाकीचे दोन तीन, आता दोन चाललेत नाही, मग हे राहू दे, आहे की नाही?
हो राहू दे, हो दोन तीन ड्रेस ठेव नाही तर मागच्या एखाद्या वेळेस आल्यानंतर डायरेक्ट तुला कपडे राहते तर मग मग
का नाही ते? हा मग आणायचं टेन्शनच नाही राहिलं ना. हे राहून देते ओढणी.
हां ओढणी पाहिजे तर घेऊन टाक.
बरं, ओढणी.
लागत.
लईच अवघड काम आहे बघा. ही एक बॅग आहे. हां,
काय म्हणले?
या बॅगेत काहीच नव्हती, बॅग पूर्ण रिकामी होती. आणि आता ह्या बॅगेमध्ये किती पसारा भरला बघा. ह्या बॅगेत आता मला मला आता चिंता झाली या गोष्टीची की मी गाडीवर कसं बसणार.
कसं म्हणजे कसं जात तसंच
हम्म? गोणी गोणी एक गोणीत सामान भरायचं माझा, किराणा सामान भरले आणि लगे घेऊन जायचं ते.
त्या गोणीत मला मला
ते त्या दिवशी कसं आणलं डीमार्टमधून धरून माझा तसं सामान आणायचं.
मला पण बसावं लागलं.
मग जे लागतं ते घे फक्त, बाकीचं कशाला एवढं लगे. पण नंतर लागेल ना परत आल्यावर.
लागतच नाही एवढं, लागत एवढं. सामान टाकू खाली,
चला हा टाका सामान टाका, लवकर लवकर आवरा.
ते लागणार नाही ना.
आज तुम्हाला माहिती आहे का मम्मीचा बड्डे?
हा मी आज विशेष नाही केलं, मी आज
हा मग बड्डे बड्डेला नाही गेला ना तर मायावर फायरिंग होईल.
मी विश नाही केलं अजून.
हां, काल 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 व्हिडिओ नाही टाकला मी, कारण कालचा विषय असा झाला की तब्येत खराब झाली जरा मम्मीची. सांगा मी तुम्हाला पुढं मुद्द्यात घेईन, तोपर्यंत बघत राहा.
हे बघा हे
ही बॅग बघा. चला बसलो आम्ही. आणि इकडे बघा शिवानी, ही तुमची शिवानी बघा कसं आहे. आताशी किती भाऊबीज सुरू झाली आहे. <laughs> ते अशा अर्ध्या वस्तू विसरती. इकडे भाया बसलेला आहे.
आता हे ओवाळायचं राहिले ना, ओवाळायला त्यांना ओवाळायचं राहिलं.
हा तू आठ दिवस काय केलं?
हा बघा ना मग आता काय केलं
हा
अहो आठ दिवसचा विषय नाही नसतो, मग तुम्हाला कंटेंट भेटेल त्यासाठी तुम्ही मी थांबले.
तिने आधी.
कंटेंटचा काय विषय त्यात?
तुम्हाला भेटणार आहे ब्लॉग, मग ब्लॉग भेटेल ना तुम्हाला, त्यामुळे थांबले तुम्हाला व्यस्त.
माझ्या ओवाळाचा आणि कंटेंटचा काय विषय? हे बरोबर नाही, हे नाही पटला. ते बिचार भाऊ वाट बघत असतो ना.
हा खरंय तुमचं.
मग आहे का नाही? वाट बघितली की नाही? हा बघितलं. लाज लाजला त्याचं, लाजला देऊ.
त्याला विचारा बरं.
तू बघितली वाट?
मग आल्यापासून बघतो.
मग मग बघ पाय बरं, बिचार भावाचं मन नाराज केलं तू दोन्ही.
हॅलो, आता तुम्ही माझ्याकडून बोलायचं असतं, तिकडून तिकडून बोलतात.
मग दो दोन्ही भावाचं मन नाराज केलं की नाही तू?
मग त्याला मेवणीचीच किव आहे
मग
नाही हो तसं नाही, मग जातो ना चांगलं असतं, चांगलं.
काय पाप पापड, चपाती, भात, डाळ, हे काय
हा
शेवभाजी
शेवभाजी नाही ती, ते हे उमराचे.
उमराचं.
करा जेवण सुरू करू आता.
हम्म.
वड वडणी आणली परत.
मग लक्षात नाही
जाऊ दे आता, जाऊ दे आता.
बारीक झाली.
मोठी झाली रे.
राम राम.
झालं का तुमचं?
दीदी, मग आता काय म्हणावं?
जाऊ.
नमस्कार म्हणावं.
तू इतकं मोठा कशाला झाला?
खाली बसू का?
हेच बरोबर ऐक पुरत टोपी नाही काही नाही.
टोपी घाल ना भैया. हा,
डोक्याला ठेव
टोपी काय नसते.
त्यांना पेढे दे ना.
ठेवा ठेव.
अजून करायला रे पैसे राहिले थांब.
अरे बस ना पिढी.
एकच आहे.
बस झाला.
येतात म्हणजे ते भारी गेला.
अजून करायला रे
काय नाही चालत.
काही नाही करायचं.
काढलाय.
रस्त्याचा व्हिडिओ
हाँ, ये देखो कितना अच्छा है ये रास्ता. हाँ, लय मस्त है ना, है ना? एस टी कशी गाडी चालवते. हा, ये हो, ते- आपण जेवणच वाढत.
आता आम्ही आलेलो आहे, कुठे आहे आपण?
गेवराई गेवराई.
हा गेवरायला आहे. हे बघा, हिने सामान कसं रस्त्यावर सोडलं, असं रस्त्यावर सोडलं सामान. ही बॅग मी आता लावली आहे बघा हिला बसायला.
हो,
म्हणलं हे टोचन, हे लई वेळचं टोचत होतं सीट, म्हणून आम्ही जुगाड लावलेला आहे सीटाचा, सीटला कम्फर्टेबल. भारी वाटलं ना? कसं वाटतं बा गाडीवर फिरून?
मस्त वाट मस्त वाटत ना.
हा चोर डाकू बिकू फ्लॅश चालू आहे माझ्या फोनचा. हे बघा, चला आता आम्ही निघतो. तुम्हाला सांगतो आजचे किलोमीटरचा टार्गेट आहे बघा, टार्गेट किलोमीटर किती चाललं इकडे बघा. हे बघा एकशे ब्याऐंशी किलोमीटर. गाडीची हालत आता तुम्हाला दाखवू का मी? हे बघा गाडीची हालत कशी. अरे नवी दिसायला लागली कॅमेऱ्यामध्ये गाडी. तिथं काहीतरी प्रॉब्लेम नाही. हे पोळत आहे, डायरेक्ट पोळत आहे.
नाही,
चला चला आता निघतो आम्ही हळूहळू. ही बॅग बांधण्यासाठी थांबलो होतो, पाणी पाणी पितो दर्शक. निघतो, गेवराच्या हायवेवरती आहे आम्ही, जाऊ आता.
मला पण ते
चला मीच व्हिडिओ काढा, आम्ही दिसतो का नाही काय माहित. झालं, चला बॅग घ्या.
हम्म. ते
लयच अवघड काम
मग पप्पा माहिती का, माझी मान मारण्यात दुखायला लागली. त्यांनी काय केलं माहिती का?
हं.
तिथून तिथून हेल्मेट माझ्या डोक्यात दिलं एक टाकलं.
बघी कवा कवाची वाट बघायला लागली.
हेल्मेट म्हणजे हेल्मेट सेफ्टी आहे ना तुला. मग मग
हेल्मेट चांगलं असतंय.
चांगलं असतं.
हेल्मेट सेफ्टी आहे का नाही सांगा बरं मला. ए, थांबा.
ते हे लेकरू कवाच वाट बघतंय, याला बोलावा.
हेल्मेट सेफ्टी आहे का नाही? हेल्मेट चांगलं असतं. मी हेल्मेट नाही घातलं, मी तिला हेल्मेट दिलं. मग हेल्मेट सेफ्टी आहे ना तुझ्या हेल तुझ्या सेफ्टीसाठी मी हेल्मेट दिलं.
तुले बोल.
चला आता भेटू आम्ही तुम्हाला थोड्या वेळात.
बर.
एवढा पसारा आता आणलाय, हे एक पसारा आणलाय. गुडघे दुखा लागलेत माझे सर.
नाही नाही दुखत.
हा
नाही.
हे बघा, हे ब्लॅक नाही आहे, तर हे मेहंदी कलर दिसतो, डार्क ग्रीन.
मेहंदी कलर आहे, मेहंदी.
हा.
मेहंदी कलर आहे.
मेहंदी कलर.
मस्त आहे, नवीन ड्रेस आहे का?
हा.
तुम्ही घेतला?
सासरवाडीतून गिफ्ट आलाय.
सासरवाडीतून गिफ्ट नसते, पहिल्यांदा गेल्यावर ड्रेस घेत असते ते.
हा. हा.
गिफ्ट थोडी ना गिफ्ट.
तसंच मग समज ना गिफ्ट. मी बोललो तसं, शिवानीला आणायला गेलतो मी तर.
शिवानीला आणायला गेलता ना? हे ब्लॅक कसं दिसायला लागला मेहंदी कलर?
तेच मला समजा नाही, ब्लॅक ते मेहंदी कलर आहे पण ब्लॅक दिसते. बघा बरं कोणाला कसं.
बाप्पा, मेहंदी कलर आहे का ब्लॅक कलर आहे हो?
डार्क मेहंदी, डार्क मेहंदी.
हा.
चला, भेटू थोड्या वेळात.
चांगलं आहे.
फ्रेश होतो जरासं आणि मग भेटतो तुम्हाला.
परत चहा पाणी पिऊ.
मित्रांनो, आता मी परत आलोय, फ्रेश बी झालो, एकदम फ्रेश बी झालो, सगळं
काय नाही बोल.
बोलो बहिणी.
फ्रेश सगळं झालं. आणि मी एक्स्ट्रा व्हिडिओ शूट केला, पण मी म्हणलं ब्लॉगची आपली टायमिंग जी आहे ती खूप मोठी होत आहे, त्यामुळे जरा मी थोडं शॉर्ट टर्म ब्लॉग टाकतोय.
राहू दे, राहू दे, जरा शेंगा खाल्ल्या.
म्हणजे आपल्या रेग्युलर जे आहेत तुम्हाला पण अं, जास्त वेळ नको हे व्हायला एंगेजमेंट, त्यामुळे मी थोडा ब्लॉगमध्ये दोन पार्ट करतोय. आजच्या व्हिडिओचा दोन पार्ट करतोय आणि अजून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला भेटेल. आपल्या इलियास भाई पण आला इकडं, ते पण आहे. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल काय केलं काय नाही तो. काऊन रे बाबा, असं काऊन केलं तो?
सेकंड पार्ट कल देखे.
हा, हे बरोबर नाही केलं, मला नाही पटलं हे.
काय रे?
सेकंड पार्ट कल देखे.
हा हा, सेकंड पार्ट कल देखे, कल क उद्याच्या पार्टमध्ये माहीत पडेल काय केलं त्यांनी त्याला.
ठीक आहे, ठीक आहे.
तू कोण असं? हा, बोल काहीतरी.
ते आता ती थकून आली ना रे, गाडीवर आली तर थकून आली.
हे बघा. तुने हे शेंगा शेंगा.
हे शेंगा खाल्ल्यात आम्ही आता.
वाह.
एवढ्या शेंगा खातात ते.
मी एकटी नाही खाल्ली.
यांचं काय चाललंय बघा हे असं.
सगळ्यांनी खाल्ले ना.
हं?
सगळ्यांनी.
हा.
सगळ्यांनी खाल्ले ना.
इलियास, ऐसा क्यों किया पर तूने?
हं.
सॉरी.
अगले पार्ट में ना, जो भी अगले पार्ट में देखना.
नेक्स्ट टाइम.
अं, पुढच्या पार्टमध्ये बघा मित्रांनो काय होणार आहे काय नाही, म्हणजेच उद्या. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, अजून काय काय म्हणून तुम्हाला. आणि फेसबुकवर असेल तर फॉलो करा, डी एस के ब्लॉग्सला फॉलो करा. फेसबुकवरती पण आता आम्ही नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, तिकडं पण तुमची अशी साथ राहू द्या असं मला पप्पांनी सांगितलं.
सात राहू द्या.
त्याच्यामध्ये तर मी बोललो त्याचा मला मोटिवेशन देणारे खूप सारे माणसं आहेत, त्यामुळे मी काहीच टेन्शन घेत नाही.
ओ अधूरे पेटे दिल डाला देखो, ये फोटो रखा, सब पे दिल डाला देखो.
Good night, take care, bye bye. जय शिवराय, जय शंभूराजे.